श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, येणारं कंकणाकृती सूर्यग्रहण हे दोन दहा दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी कंकणाकृती सूर्यग्रहण आहे. परंतु हे सूर्यग्रहण भारतात न दिसणारे आहे. त्यामुळे भारतामध्ये याचे कुठलेही नियम पाळायचे नाहीत. म्हणजे दोन तारखेला जे अमावस्या सर्वपित्री अमावस्या श्राद्ध आहे त्यावर त्याचा काही परिणाम होणार नाही. हे जे कंकणाकृती सूर्यग्रह ग्रहण आहे ते दक्षिण अमेरिकेचा दक्षिणेकडील प्रदेश, अंटार्क्टिका, प्रशांत महासागर या प्रशा प्रदेशात दिसेल. त्यामुळे श्रोते हो, सर्वपित्री अमावस्या श्राद्ध हे दिनांक दोन दहा दोन हजार चोवीसला करायचं, त्यामध्ये कुठलेही बदल करायचा नाही. हे सूर्यग्रहण आपल्याकडे नाही हे लक्षात ठेवा. याचे कुठलेही नियम आपण पाळायचे नाहीत. धन्यवाद.